आपला आगरी जातीमधला म्हणजे आगरी लोकांना सुद्धा आपला आगरी पोरगा पुढं जातोय कोणतरी कपल ते बघवत नाही.
ते बघवत नाही. पण
कारण आमच्या यूट्यूब फॅमिलीला जी आम्हाला ही बघते, आम्हाला सपोर्ट करते, आम्हाला इथपर्यंत आणलंय, त्यांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि आमचा विश्वास त्यांच्यावरती आहे. तर कसं आहे माहिती आहे, ट्रस्ट बनून राहिला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लाईफमध्ये फर्स्ट टाईम जेव्हापासून आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे तेव्हापासूनचा हा पहिला इंट्रो असा असेल का व्हिडिओ आम्ही स्टार्ट करतोय रात्रीचे 10:30 वाजता.
हो, फर्स्ट टाइम.
पहिला व्हिडिओ असेल सर.
हो, बरोबर. का? कारण आम्ही एवढे बिझी आहोत ना, कमीत कमी तर तिसरा दिवस आम्ही भरपूर बिझी आहोत. तुम्ही व्हिडिओ पण बघितलाच असेल, 2 ते 3 दिवस झाले आपण व्हिडिओज अपलोड नाही केली.
हां
का? कारण आम्ही भरपूर बिझी आहोत.
हां, भरपूर बिझी म्हणजे आता हे मसाले पॅकिंग, आता सकाळपासून आम्ही मसाले पॅकिंग करत होतो.
बसलेलो. हो.
मसाले पॅकिंग केले, मग त्याच्यावरती ॲड्रेस टाकले, ते आम्ही काही याच्यामध्ये दाखवलं नाही कारण ब्लॉगला आता आपण रात्रीचे 10:30 वाजता स्टार्ट करतोय.
ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केलेले मसाले त्यांचे सगळ्यांचे कुरिअर झालेले आहेत. आज ते 2 ते 3 दिवसात त्यांचे घरपोच होतील.
हां, आणि आता ही ढीग बघताय ना, ही सर्व कोलंबी पापडची आहे.
हा.
तर
आणि तुम्हाला विश्वास नाही होणार, ही 4 वाजे 4:30 वाजेपासून पॅकिंग करतायत.
4:30 हां
4:30 ते आता वाजले 10:30 वाजत आले.
हां
तर हे एवढं पॅकिंग झालं. कारण काय झालं माहितीये का, आम्ही जे पॅकिंग मटेरियल बघायला गेलो तर आम्हाला काही मिळालं नाहीये.
हां
परत आम्ही एकदा बघणार, त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त वेळ जातोय पॅकिंग करायला.
हां.
आणि आम्ही दोघेच करतोय तर खूप जास्त वेळ जातोय याच्यात.
कॅमेरा हातामध्ये घेतोय.
हो
तर ज्याला कोणालाही कोलंबी पापड आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल, कालच नवीन तयार झालेला आहे.
हो, 13.
कालची तारीख किती आहे? 13. आजची तारीख आहे 14. हा 14 तारखेला ब्लॉग शूट होतोय. तर 13 तारखेला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला नवीन तयार झालेला आहे. तर ज्याला कोणाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. त्याचबरोबर जर तुमची इच्छा होते कोलंबी पापड खायची तर तुम्ही कोलंबी पापडसुद्धा ऑर्डर करू शकताय.
हो
आणि आपण जेव्हापासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगितलेलं आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीला का आजपासून आम्ही कोलंबी पापड विकतोय, धडाधड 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 भरपूर ऑर्डर येतात.
हो ना, खरंच इतके ब्लेस फील होतो ना आम्ही.
<laughs>
किती तुम्ही आमचं हे करतात, म्हणजे आम्ही एकच बोललो की आम्ही स्टार्ट केली, एवढे ऑर्डरसाठी कॉन्टॅक्ट करतायत, कॉल करतायत, खरंच खूप छान वाटते.
हा हा
पहिले एक वेळ असं असतं म्हणजे आपल्याकडे काही कामच नसतं, आपण व्हिडिओ आपण काय करणार काय, आणि एक वेळ अशी असते की आपल्याकडे एवढा काम असतं की आपल्याला टाइमच नाही स्वतःसाठी पण.
हा,
तर खरंच पाहिजे हो, कारण निगेटिव्हिटी पासून पण आपण लांब राहतो.
लाईफमध्ये बिझी व्हायला पाहिजे, कारण बिझी होतो ना तेव्हा लांब राहतो. हा
लोकांचा विचार नाही येत डोक्यात, काहीच नाही. आपण आपल्या कामात, आपल्या घरात फक्त आपण आपला फ्युचर विचार करतोय.
हा
तर त्यासाठी आपल्याला काम करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आज आम्ही तुम्हाला 3 ते 4 अशा गोष्टी शेअर करणार ज्या आम्हाला खूप लोक बोलतात ना, ती आता कमी कमी 1 महिना झाला काय ना काही काय ना काही बोलतात.
हा.
ते कधी कधी कसं असते, थोडा ठीक आहे, पण ते एखादा माणूस ना अति करतोय.
पण म्हणजे कसं अति करतोय, तर आम्ही काय करतो माहिती आहे का, त्या अतिला ना माती करून टाकतो.
हो हो
ते कशी, आम्ही कसं करतो माहिती आहे का, एक कमेंट वाईट केली चल ठीक आहे, आम्ही काय विचार करतो चला आपला कोणतरी नवीन व्ह्युअर्स असेल, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणतरी नवीन जॉईन झालं असेल, त्यांना आपल्याबद्दल काही माहिती नसेल म्हणून तो आपल्याला तो वाईट बोलत असेल.
हा,
बाकीच्या नंतरचे व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांना रिअलाईज होतील का ही माणसं कशी आहेत, म्हणजे आम्ही कसे आहोत, मेहनत करतोय आम्ही.
मेहनत करतात. हा ना, असं नाही की फक्त युट्यूब वरतीच अवलंबून आहोत, आम्ही दुसरं पण काहीतरी करतो.
पण ते लोकांचं असं आहे, एक वाईट बोलल्यावरती त्यांचं कंटिन्यू प्रत्येक व्हिडिओमध्ये लाईनच लावतात, असं तसं हे तसं.
खरंच.
तर आम्ही काय करतो, माती त्यांची कशी करतो माहिती आहे का, आपल्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट बॉक्समध्ये ना एक असं असतं ना, एक बटन हाईडचं असतंय का, त्याला आपण हाईडच करून टाकणार. मग तो किती कमेंट करतो फक्त त्याच्या कमेंट त्यालाच दिसतील.
आधी नव्हतं आम्ही करत, आता 1 वर्ष झाले आम्ही कोणतेच नव्हते करत.
हा, कारण आम्हाला असं वाटतं की निगेटिव्हिटी हे ठेवायला नाही पाहिजे, कारण आपण त्याच्याने डिस्ट्रॅक्ट होणार.
ठीक आहे. हो, खूप लोक कसे करतात ना, माणसाचे लुक वरती कमेंट करतायत, माणसाचे कलर वरती कमेंट करतात, ते सगळं आम्ही इग्नोर करतो.
हम्म. हो,
ते तर आम्ही कधीच रिप्लाय करत नाही. पण जेव्हा येते आपले आपलं कधी आपल्याबद्दल हे पण बोलतात, देवांबद्दल पण बोलतात, तेव्हा पण आम्हाला खूप राग येतोय.
राग येतो.
आणि जेव्हा आपले बिझनेस, आपले मेहनत क्वेश्चन करतात तेव्हा भरपूर राग येतोय. तर आम्ही तुम्हाला आता पुढे सांगणार की काय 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 झालंय.
हम्म.
खरंच इतकं डोकं फिरलेलं ना आमचं. परवाच्या दिवशी आम्ही लाईव्ह मध्ये येऊन बोलणार होतो, त्या माणसाचं नाव पण घेणार होतो जे आम्हाला बोला टॉर्चर करतात कमेंट्स करून करून.
हा, पण आम्हाला असं वाटायला लागलं का कशाला फुकट त्याला क्रेडिट द्यायची ना, म्हणून.
हो, आम्ही नाव घेऊन बोलला, हे लोक यांच्या डोक्यात काय की आपण त्यांचं नाव घे, पण आम्ही इतके हुशार आहोत की तुमचं कधी नाव घेणार नाही, तुम्हाला बोला ना पॉप्युलरिटी नाही देणार की तुम्ही निगेटिव्ह पर्सन आहात. फक्त आम्ही
आत्तामध्ये एक कोणतरी होती, ती बोलत होती का तुम्ही झोल करताय मसाल्यामध्ये झोल.
झोल करतायत.
तर तिचं म्हणणं कसा होता, झोल कसा करतो का आम्ही फसाई लायसन नाही आपल्याकडं, म्हणजे फूड लायसन नाही, तरी पण तुम्ही मसाला विकतोय.
आम्ही कधीच आणि मसाला प्रोसेसिंग कधी दाखवली नाही. अरे बाबा, आमचे गेले फूडचे ब्लॉग बघा, जेव्हा आम्ही स्नेहा होमली फूड भरपूर सारे व्हिडिओ बनवले, लोकांना ते पण बोर होत होते, म्हणून आपण स्टॉप केले.
हा हा, बरोबर.
असं नाही की आपली युट्यूब फॅमिलीला तर मी याच्यात इन्क्लूडच नाही करत, जे हेटर त्यांच्यासाठी आपण बोलतोय.
हा.
नाही असं होईल की आपली युट्यूब फॅमिली वाटेल की हे लोक काय एवढा बोलतात. तर कसं आहे ना, ते मध्ये ना सारखं सारखं खूप तिने 3 ते 4 कमेंट्स केले.
हम्म हम्म
आता ते ताईचं चॅनल वगैरे मी कोणचंच नाव नाही घेणार, आम्ही तिला हाईड पण केलं, ती ही व्हिडिओ बघणार 100% आहे.
हम्म. हा बरोबर.
तर तिच्या बघा सर्व व्हिडिओ बघते.
हे नाही म्हणजे सर्वच व्हिडिओ बघतात.
तर तिने असं केलेला, तुमचे कधी प्रोसेस नाही दाखवत, इतरकडून मी मसाले घेतले, त्यांनी पुन्हा प्रोसेस दाखवली. अरे बाबा, त्यांनी दाखवली, तुम्ही मसाले पण घेतले आणि तू एक्सेप्ट करते की आम्ही पण तुला मसाल्याची रेसिपी दाखवू. म्हणजे तुला त्यांचा मसाला नाही आवडलेला आहे म्हणून तू आम्हाला मेसेज करून सांगते ना.
हा. <laughs> आणि आम्ही किती वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं का तुम्ही कितीही काही प्रयत्न करा पण आम्ही आमची रेसिपी दाखवणारच नाही.
आणि आमची जी होती ती आम्ही प्रायव्हेट केली. आता जे आहे ते क्लिअर बोलतो, कारण मला कुठे ना कुठे फील व्हायला लागलं की आपण जे करतो लोक कॉपीवाला मसाले कॉपी करायला जातात आपल्या APMC Vashi मार्केटला, जे आम्हाला नाही केलं.
प्रायव्हेट केलेली आहे. हा, तेव्हा याही विचारलं नसेल का ashwin Gharat आणि sneha Gharatची मसाल्याची रेसिपी कोण घ्यायला घेतं, कधी विचारला का?
कोण गेलेला? हां, नाही विचारणार तुम्ही दुसऱ्यांचे
नाहीच विचारला, कारण तिथे हिंमत नाही होत. आणि कसं असतं माहिती का, तिथे त्यांना बोलतात ना रिस्पॉन्स नाही देत.
रिस्पॉन्स कोण विचारत नाही. आपण कसं प्रत्येकाला रिप्लाय देतो, चांगलं असू दे वाईट असू दे आपण देतो.
हा
पण कसं आहे ना, कधी कधी ओव्हर. मग एक अशी आणि अजून एक गोष्ट तिने अशी सांगितलेला की खूप झोल करतात, पैसे मागतात लोकांकडून. अरे बाबा, आम्ही लोकांना पैसे देतो ते पण बघा ना, त्याच्यावरती कमेंट करा.
हा.
तुम्ही जसं आमचं निगेटिव्ह पार्ट बघतायत, आम्ही नाही बोलत की आम्ही परफेक्ट आहोत. आम्ही 100% देवानी प्रत्येकाला काहीतरी कमीपणा दिला आणि काहीतरी चांगलं टॅलेंट दिलेलं आहे.
आपल्या हाताची 5 बोटं आहेत, पाचही पण बोटं वेगवेगळी आहेत, बरोबर नाही?
हो, तर कसं आहे ना, जेव्हा बिझनेसवरती ना तेव्हा आमचा खूप जास्त आम्ही स्ट्रेसफुल होतो. कारण कसं आहे, परवा 3 दिवस झाले ते कमेंट्स आपल्या डोक्यात फिरते. आमच्याकडे फसाई लायसन्स पण आहे, आता दाखवणार आम्ही.
सानू ये दे ना आपला रजिस्टर, ये दे ना. हा, आरामात आरामात आरामात.
आणि कधी आपण ते इश्यू केला ते पण आम्ही सांगणार, पाडू नका.
हा, व्हेरी गुड, thank you. तर त्या ताईला मी आता दाखवतो. एक काम कर, व्हिडिओ बघत असणार ना ताई, तर स्क्रीनशॉट काढून ठेव.
आणि फ्रेम पण करून ठेवा घरी जर तुम्हाला काय वाटत असेल तर.
<laughs> हा, तर हा बघा, हा फसाई लायसन आहे. आता आम्ही आमच्या मसाल्यावरती का नाही, म्हणजे याच्यावरती जो तुम्हाला जेव्हा घरी मसाला मिळतोय आपला sneha laziz घरगुती agari special masala, हा याच्यावरती आम्ही का नाही टाकला नंबर हे पण तुम्हाला सांगतो कारण. तर सर्वात पहिले ना तुम्हाला हा दाखवतोय बघा, 19/4/2024ला आम्ही हा फसाई लायसन काढलेला आहे. आणखीन याची एक्सपायरी डेट पण आहे 18/4/2027.
सतत स्क्रीनवरती पण आपण फोटो लावूया ना, जेव्हा ज्यांना बघायचं असेल ते बघू शकता.
हा चालेल. तर हा आम्ही फसाई लायसन काढलेला आहे. आता स्टिकरवरती का नाही ते तुम्हाला सांगतोय. तर यूट्यूब चॅनलवरती म्हणजे जेव्हा आपला मसाला जेव्हा बनवायचा होता स्टार्ट केला, तेव्हा आम्हाला काही फसाई लायसनबद्दल काहीच माहिती नव्हता.
स्टार्ट केला
तर हे कोणी आम्हाला सांगितलं? आपल्या यूट्यूब फॅमिलीने.
आणि ते पण इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये एक दादानी ताई भेटलेले आणि त्यांचं नाव त्यांनी आम्हाला पर्सनली सांगितलं, इथे आपल्या उलवेमध्येच भेटलेले.
त्याही पण सांगितलेलं, वाशीला सांगितलेलं, त्याही पर्सनली उलवेमध्येच भेटलेले का?
हां, ते मला आता त्यांचं नाव नाही आठवत, ते मला पर्सनली बोलले, स्नेहा तुमचा बिझनेस खूप चांगला चालू आहे, कोणीही जळका माणूस तुम्ही आता आपण तेव्हा शेअर केलेलं की आपल्या मसाल्याची कॉपी करायला गेलेले कोणतरी, म्हणजे मसाल्याची रेसिपी मागायला एक माणूस गेलेला आपला जिथून आपण मसाले भरतो.
शेअर. हा हा, बरोबर बरोबर, रेसिपी मागायला गेले. हा, आपण एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे.
हां, तर ते ताईनी ते व्हिडिओ बघून ताई आणि दादा बोलले की मी तुम्हाला एक सजेशन देणार की तुम्ही फसाई लायसन्स काढा, उद्या कोणी काही तुमच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकते की मसाला हे ते काही जे जळणार आहे त्यांचं आपण काहीच नाही बोलू शकत.
हम्म हम्म.
सगळे गोष्टी आम्ही पेपर वर्क सगळं करून घेतलेलं आहे.
हा आहे फसाई लायसन.
हो.
आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून पण खूप जणांनी आपल्याला सजेस्ट केला होता का तुम्ही एक फसाई लायसनसुद्धा काढा, जेणेकरून तुमच्यावर कोणतरी ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत.
हो. नाही घेऊ शकत.
तर आपल्या स्टिकरवरती का नाही ते तुम्हाला सांगतो. तर मसाला जेव्हा आपण स्टार्ट केला तेव्हा फसाई लायसनबद्दल आपल्याला काहीच माहिती नव्हता.
माहीत नव्हती. हो.
तर लॉटमध्ये आम्ही स्टिकर छापले होते. लॉटमध्ये तुम्हाला एकदा दाखवतो, त्या लॉटमधून हे बघा अजून एवढे स्टिकर राहिलेले, त्याच्यामुळे तुम्हाला ते त्याच्यावरती भेटत नाही. हे बघा, हे जवळजवळ अजून 10,000चे वरती असतील, पुढे असतील वरती.
बघा किती आहे सर्व sneha laziz masala. आम्ही काही खोटं नाही बोलत, तरी ते काय मिळणार पण नाही.
आणि खोटा बोलून आम्हाला काय भेटणार नाही.
हो.
हे बघा, हे एवढे स्टिकर आहेत ना, हे 10,000च्या वरती आहेत. हे बघा एवढी गड्डी आहे. हे ऑलरेडी आपण जेव्हा मसाला स्टार्ट केला ना तेव्हा आम्ही लॉटमध्ये छापून घेतलेले, प्रिंट करून घेतलेले हे स्टिकर.
प्रिंट करून घेतले. हो, कारण की सारखं सारखं नको, कारण आपला मसाला पण खूप जातोय, ते आपण युट्यूब भरपूर वेळा सांगितलेलं आहे.
हा, आणि मग नंतर आपल्या यूट्यूब फॅमिलीने आपल्याला सजेस्ट केला तेव्हा आपण हा फसाई लायसन काढलेला आहे.
फक्त
फरक एवढाच का स्टिकरवरती तुम्हाला हा नंबर नाही, पण आम्ही एनी टाईम सांगतो, जेव्हा पण आपल्या मसाल्याचा कधीही कोणाला प्रॉब्लेम झाला, काय वाटत असेल, तुम्ही बिंदास सांगा, तुम्हाला फसाई लायसन नंबरसुद्धा देऊ.
हो.
इव्हन जवळजवळ आपला ना 5 ते 6 कंट्रीमध्ये आपला मसाला इथना कुरिअरनी गेलेला आहे. 2 असे गेलेले आहेत ना का त्याही त्यांचा डिलिव्हरी चार्ज एक ताईने काहीतरी 6,000च्या वरती, एक ताईने 5,800च्या वरती आपला हे केलेला.
हो हो हो.
तेव्हा पण जेव्हा मसाला आपला बाहेर देशामध्ये कुरिअर करायचा होता ना, तेव्हा कुरिअर ऑफिसमध्ये आम्ही ही जमा केली होती. त्यांना सांगितलेला जरी तिथे काय प्रॉब्लेम झाला फसाई लायसन वगैरे, तर आमचा हा फसाई लायसन दाखवा आणि माझ्या आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स दिली होती. विचार करा, बाहेर कंट्रीमध्ये इश्यू नाही निघाला तर इथं काय इश्यू निघणार आहे.
इथे काय निघणार, पण ते कसं बोलतात ना की काहीतरी. आणि मला एक गोष्ट ही खरंच खूप वाईट वाटते.
सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे का आमचा फसाई लायसन आहे, स्टिकर एवढे ऑलरेडी आम्ही अगोदर छापलेले आहेत म्हणून त्याच्यावरती प्रिंट नाही.
तर एक गोष्टी सांगा ना, जेव्हा आपण बघा खूप सारे इंस्टाग्रामवरती रील्स बघतो, लोक अदर कास्ट, असं मी कोणाचंच नाही बोलत, हिंदी लोकांना सपोर्ट करतात, कोणालाही करतात XYZ, तेव्हा कसं बोलतात मराठी माणसाला लाज वाटते, त्यांना काही व्यवसायच नाही करायचा, त्यांना फक्त ना फुकट खायची सवय, असं बोलतात.
हां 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 अरे हे
जेव्हा आम्ही एवढी मेहनत करतो नवरा बायको दिवस रात्र आम्ही जगतो, आम्ही किती वेळा दाखवला, असं नाही की एक वेळा दोन वेळा, आम्ही भरपूर वेळा दाखवलंय की 4 वाजले सानूकडे लक्ष नाही आमचं जात, आम्ही दोघे फ्युचरसाठी करतो, तिच्या फ्युचर आमचं फ्युचर एकच आहे.
भरपूर वेळा दाखवलेलं आहे.
पण तुम्ही का नाही समजून घेत? तुम्ही ठीक आहे, तुम्ही आमचे 10 दिवस झाले असणार व्हिडिओ बघतात, पण दुसरे पण व्हिडिओ बघून असं कसं काय तुम्ही जज करतात 1-2 व्हिडिओ बघून?
अदर कास्टचे तुम्ही म्हणजे आता जे हिंदीमध्ये ब्लॉगिंग करतात त्यांचे सबस्क्रायबर बघा किती, त्यांना किती भरून त्यांचे कास्टची लोक सपोर्ट करतात.
बघा ना, मिलियन मिलियन फॉलोअर्स असतात त्यांचे.
पण आपला मराठी माणूस का पुढे जात नाही माहिती का? ह्याच कारणामुळे. कारण आपल्या मराठी माणसाला ना आपला मराठी माणूस पुढे गेलेला चालत नाही.
म्हणजे सर्वात पहिले पहिले ना सपोर्ट करतील, मग नंतर पाय पण खेचतील. हे हेटर्स लोक असे असतात.
हो, म्हणजे ते कसं प्रगती बघवत नाही मेन तर त्यांना.
हम्म.
आणि मग एक अजून कमेंट आलेली एक ताईची, आपण प्रमोशन व्हिडिओ केली, आम्ही नाव नाही घेणार कोणता प्रमोशन केलेला, ती यांची लँग्वेजवरून बोलत होती.
हम्म. हा, माझी म्हणजे
ते पण मी ब्लॉक केला का, कारण मला इतकं इरिटेट होत होता. आम्ही काहीतरी करतोय म्हणून आम्हाला प्रमोशन व्हिडिओ देतात ना.
म्हणजे तिचं म्हणणं काय होतं माहिती आहे का, मला नीट नीट ना ते ब्रँडचं नाव पण नाही बोलता आलं.
नाही बोलता नाही आला.
अरे मी सांगितलेलं माझं शिक्षण किती आहे, मी भरपूर कमी शिकलेलो आहे. म्हणजे तुम्ही तुमच्यापेक्षा कितीतरी मी कमी शिकलेलो आहे, पण मी ज्या लेवलमध्ये आहे ना ते तुम्ही त्या लेवलमध्ये कधीच नाही पोहोचू शकत. कारण नाही,
कारण तुम्हाला मॅनर्स नाही कोणाला काय बोलायचं. आम्ही जरी कुठेही असलो तरी आम्ही रिस्पेक्ट करतो. खालचा माणूस असतो, आपल्या वरचा, सगळ्यांची रिस्पेक्ट करतो.
आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती किती जणांनी मसाला मागितला कधीही विचारा, त्यांच्यासोबत जेव्हा पण तो मसाला आपल्याजवळ ना घेवो नाहीतर नाही घेवो, त्यांच्याशी जे बोलण्याची आमची जी आहे ना रिस्पेक्टपणा, ते सांगतील तुम्हाला, बरोबर नाही?
आणि आपण कधी कोणाचा काही प्रॉब्लेम झाला, त्यांना पैसे मसाला नाही पाहिजे, रिफंड पाहिजे, आम्ही ते पण बोलतो.
हा
तर ते स्वतःहून बोलतात की तुम्ही दोघी किती चांगले आहेत, तुम्ही किती विचार करतात.
हा,
आणि आम्ही नेहमी करतो, असं नाही की नाही करत. आणि
फसवणूक अजिबात नाही करत. आता मला ते नंतर भेटेल की नाही याच्यामध्ये मेसेज, ते पण आता मला माहिती नाही, पण मी ट्राय करीन याच्यातनं आपला बिझनेस नंबरमधनं मेसेज काढायचा. एक ताई होती, एक ताई नाही, जसं आता आपण मध्ये घरगुती हळद स्टार्ट केली होती, पण आता बंद केली. आता त्याला रिझन पण सांगते, कारण त्या ताईने असं पण सांगितलं का तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा सांगा का सध्या हळद बंद केले, कारण आपल्या खूप जण हळदीसाठी पण कॉन्टॅक्ट करतात.
हो,
तर बघा आम्ही कसं सांगितलं, आपण ना घरगुती हळद म्हणजे ते सेलेमन असं काहीतरी असते, सेलमॅन हळद असते, ते आपण स्टार्ट केलेली आहे घरगुती हळद.
सलमान हाल.
तर आता मधीन बंद करायचं रिझन का झालं आहे आता बघा, कारण ज्या व्यापारी होता ना शेतकरी, त्याच्याकडनं आम्ही हळद घ्यायचो, तो द्यायचा त्याच्या शेतातली घरगुती हळद. पण आता असं झालंय ना का तो मार्केटमध्ये पण नाही येत शेतकरी दादा, आणि प्लस त्याचा फोन पण नाही लागत. तर त्या कारणामुळे आपण हळद बंद केली आहे. मार्केटमध्ये आज सुद्धा वाशीमध्ये गेलो ना तर एवढी हळद आणीन ना, पण कसं आहे माहिती आहे का, हा बिझनेस हळदीमध्ये भरपूर लोक फसवतात.
हो
कुठला हलकुंड देणार ना तुम्हाला समजणार पण नाही. पण आम्हाला काही बिझनेस करायला चान्स नाही. एवढी आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला विचारते हळदीबद्दल, का आम्ही मार्केटमधनं आणून हळद बनवली नसती? हळद बनायला कोणती मेहनत आहे हा? हाणाची आपल्याला हळद आणि डायरेक्ट दलाला द्यायची आणि पॅकिंग करायची आणि विकायची आहे.
हो, झाला तेच.
पण आम्ही काय करतो माहिती आहे का, जर तुम्ही आमच्याकडनं घेताय, हा आणि ॲड्रेस लिहायचा आहे बरोबर.
आणि ऍड्रेस लिहायचं.
आम्ही काय विचार करतोय, जर तुम्ही आमच्याकडनं जर काही पण घेताय, जसं मसाला घेताय, हळद घेताय, जसं आम्ही तुम्हाला बोलतो ना घरगुती देणार तर घरगुतीच देणार. आणि त्याच दादाजवळ मला ओरिजिनल हळद मिळत होती आणि आज त्याचा कॉन्टॅक्ट नाही लागत, तो मार्केटमध्ये पण नाही. मी खूप वेळा ट्राय केला, म्हणून मी हळद बंद केली. ताई काय बोलली माहिती आहे का, अशी विश्वासू माणसं कमी भेटतात. कारण ते ताईला मी असं पण सांगितलं, मार्केटमध्ये गेलो ना तर मला भरपूर हळद भेटेल, पण ओरिजिनल हळद नाही भेटणार.
हो
तुमच्याकडनं मी काही 30 ते 40 रुपये कमवणार आणि 30 ते 40 रुपयामध्ये फसवणूक करून मला काय भेटणार? तुमच्याशी जरी आम्ही खोटं बोललो ना तर वरती जो परमेश्वर बसलाय ना त्याच्यापासून काहीच लपणार नाही. तर आम्ही
ते कुठे ना कुठे आम्हाला फेडायला लागणार जर आम्ही काही चुकीचं करत असणार तर.
कर्म असते तो बरोबर फिरून फिरून तो आपल्यावरती येतोच.
हो, आम्ही कर्मांवरती विश्वास ठेवतो.
<laughs>
आम्ही किती वेळा बोललोय, पण बघा ना, ते ताईंनी हे कमेंट केलं की तुम्ही लोकांकडून पैसे हे करतायत, तर पण आम्ही लोकांना पैसे ते पण मदत करतो, ते पण बघा ना.
हा, अरे आम्ही देतो ते पण बघा ना मग आता किती जणांना पण.
त्यांना कधीचा व्हिडिओ आपण हेल्प घेतलेली, ठीक आहे, आम्ही मानलं आम्ही हेल्प घेतलेली,
हा, आम्ही हेल्प घेतली आमच्या यूट्यूब फॅमिलीकडनं हेल्प घेतली, आम्ही हेल्प घेतली आमच्या यूट्यूब फॅमिलीकडनं, आम्ही हेल्प घेतली.
त्यांनी आम्ही मदत केली. हो
आपल्या यूट्यूब फॅमिलीने आम्हाला सजेस्ट केला का तुम्ही आमच्याकडनं हेल्प मागा, आम्ही तुम्हाला पुढं उभे राहू. आमच्या पुढे उभे राहिले सुद्धा 24 तासामध्ये आम्हाला किती पैसे टाकले आमच्या अकाउंटला ते सुद्धा आम्ही दाखवलं, ते पैशांचं काय केलं ते सुद्धा दाखवलं. आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही असं पण सांगितलं की जेव्हा आम्ही स्टेबल होणार तेव्हा सर्वांचे पैसे आम्ही रिटर्न देणार. तर एक व्हिडिओमध्ये आम्ही सुद्धा सांगितलं, आम्ही असं सांगितलं का आता आपले दिवस बदललेत, म्हणजे आम्ही स्टेबल झालो थोडेफार, तर ज्याने ज्याने आम्हाला मदत केली त्यांना सर्वांना आपल्याला पैसे रिटर्न करायचे असं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं.
हो बोललेलो आम्ही.
पण आपली युट्यूब फॅमिली काय बोलली का आम्ही तुम्हाला प्रेमापोटी तुम्हाला पैसे दिलेले आहेत, हेल्प केलेली आहे, तर तुमच्या चांगल्यासाठी हेल्प केलेली ते पैसे सर्व मी तुमच्या पोरीच्या FD वरती म्हणजे बँकमध्ये शिक्षणासाठी खर्च करा.
हा, शिक्षणासाठी हे करा. हा बरोबर.
पण आम्ही काय सांगितलं नाही, आम्ही तुम्हाला बोललो होतो का तुमच्याकडनं आम्ही पैसे घेतलेले आम्ही तुम्हाला परत देऊ टाईम आल्यावरती, आणि तो टायमिंग आलेला आहे. पण तुम्ही पैसे नाही घेत आमच्याकडनं, तर आम्ही तुम्हाला हे पण सांगितलं का तेच पैसे आम्ही गरजू लोकांना देऊ.
हो,
हे तेही नसेल बघितला, बरोबर ना?
नाही बघितलं असेल पण त्यांना ते काढायचं नाही ना, आपलं चांगलं नाही, फक्त आपला निगेटिव्ह पॉईंट येऊन काम.
हा, एका दादाला 5,000 दिले, एका दादाला 10,000 दिले, ठीक आहे, आम्ही काढत नाही ते, पण हे पण तुम्ही बघा ना.
ते ठीक आहे आपण दिले. हा, दुसरे आता मी नाही बोलत, तुम्ही कम्पेअर करा ना, कधी कोणी हेल्प करतात, खूप लोक करतात, आम्हाला केली आम्ही रिटर्न पण केले, असं नाही की आम्ही काहीच करत नाही.
हा
आज जरी उद्या कोण बोला की दादा आम्हाला मदत पाहिजे, आमच्याकडे जेवढं होईल आम्ही करू, असं नाही की आम्ही नाही करत.
हा, आता मध्ये एक ताईचा फोन आला होता, जवळजवळ सांगू तुम्हाला 3 ते 4 दिवस झालेत का असा असा प्रॉब्लेम झालाय घरातला. ताईला सरळ सांगितलं मी तुला मदत करायला उभा राहीन, माझी जेवढी मदत होईल ना तेवढी मी तुला मदत करीन ताई, फक्त एवढाच का मला व्हिडिओ पाहिजे, मला प्रूफ पाहिजे माझ्या युट्यूब फॅमिलीला सांगायला.
व्हिडिओ पाहिजे, प्रूफ पाहिजे, बरोबर. पण तुम्ही आम्हाला ओळखतात, पण आम्हाला नाही माहित ना की आम्हाला कुठून कुठून कोण कोण कॉल करते.
बरोबर.
बघा, फ्रॉड पण करू शकतात लोक, तर ते पण आम्ही सतर्क राहायला पाहिजे की कुठून पण आपला कॉन्टॅक्ट नंबर घेतला, बिझनेस कॉल केला, दादा असं झालं, पण आम्ही कसं ट्रस्ट करणार ना, तुम्हाला प्रूफ द्यायला लागेल.
बरोबर. हा, आम्ही सांगितलं तुम्हाला प्रूफ द्यायला लागेल, तुमची एक व्हिडिओ बनवून द्यायला लागेल, प्लस मेडिकल जे डॉक्टरचे आहेत त्यांचे पेपर आम्हाला दाखवायला लागतील, तेव्हा आम्ही तुम्हाला आमच्याकडनं जेवढी हेल्प होईल तेवढी आम्ही करू म्हणून, आणि आम्ही करतो.
हा दाखवा.
असे कितीतरी ऑफ कॅमेरा सुद्धा केलेले आहे, पण ते आम्ही दाखवलेलं नाही. काही कर्मामध्ये आपण टाकलेलं आहे आणि काही जी आम्ही अमाऊंट तुम्हाला दाखवली ना, ते आपले यूट्यूब फॅमिलीचे अमाऊंट आहे.
हो
आम्ही जसं सांगितलेलं का ते गरजू लोकांना हेल्प करू आणि जेव्हा करू तेव्हा आम्ही यूट्यूबवरती दाखवणार म्हणजे दाखवणारच. कारण आमच्या यूट्यूब फॅमिलीला जी आम्हाला ही बघते, आम्हाला सपोर्ट करते, आम्हाला इथपर्यंत आणलं आहे, त्यांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि आमचा विश्वास त्यांच्यावरती आहे.
हो
तर कसं आहे माहिती आहे, ट्रस्ट बनून राहिला पाहिजे, बरं का नाही?
हो, बरोबर.
तर आम्ही हे सर्व करतोय, आम्ही असा फुकट कोणचा खात नाही आणि आम्हाला अशी सवय पण नाही कोणाला लुटायची. आम्ही अजूनपर्यंत सांगतो, वाईट काढलेले आहेत.
आम्ही खूप दिवस वाईट काढले, पण आम्ही कधी कोणाकोण बोलतो ना असं हे पण नाही केला की बाबा आम्हाला द्या, हे करा.
हा,
आम्ही दिवस भरपूर बघितले म्हणून आम्हाला जाणीव आहे त्या दिवसांची.
मग अरे अजून आमचं स्वतःचं काहीच नाही तरी आम्ही उभे राहतो.
तर आम्ही ते फील करतो की आणि आम्ही हेल्प करतो.
का उभे राहतो?
हा.
कारण एक वेळ होती तेव्हा आमच्या यूट्यूब फॅमिलीनं आम्हाला हेल्प केली होती, तर ते आम्हाला नेहमी आठवते, बरं का नाही?
हो हो
आणि त्यांना आम्ही मरेपर्यंत विसरणार नाही, कारण ते वेळेस त्याही हेल्प केली म्हणून आज आपण इथले बिझनेस करतो, इथपर्यंत आहोत.
हो. आज आपण बिझनेस करतोय, गोष्टी करतोय. आणि बघा ना, जेव्हा आपण काय नव्हतं करत तेव्हा बोलायची काय नाही करत, फक्त युट्यूब करतात, त्यांच्या नुसतं रडत असतात पैशांसाठी.
हा.
आज आम्ही दोघे जण मिळून जर काय चांगलं करतोय, मेहनतीने करतोय, तर तुम्हाला का प्रॉब्लेम होतोय, का मिरची लागते? मला हेच नाही समजत की आम्ही मेहनत करणार, आम्ही आमच्या फ्युचरसाठी आम्ही घर घ्यायचा विचार करतोय, तर तुम्हाला मिरची का लागली पाहिजे?
हा, मग
नाही लागली पाहिजे ना.
अरे मी तर बोलतो असे कितीतरी
नका व्हिडिओ बघू. मग तुम्हाला जर प्रॉब्लेम आहे, तुम्हाला वाटते की आम्ही फसवतो तुम्हाला, तर व्हिडिओ तुम्ही काही मसाले पण नाही घेतले आमच्याकडून.
व्हिडिओ नका बघू. हा.
मसाले घेतले नाही ते बोलते ना, उडवतात हवेमध्ये, तीर सोडतात की हे लोक झोल करतात, हे कसला झोल करतो आम्ही?
आणि एवढेच जर तुम्हाला इन्क्वायरी असेल तर डायरेक्ट आम्हाला कॉन्टॅक्ट करा बिझनेस नंबरवरती.
लोक काय काय करतात युट्यूब वरती.
<laughs>
आम्ही झोल करायचं असताना काय काय करून कुठेतरी निघून गेलो असतो. जर करायचं तेव्हा जर आपली युट्यूब फॅमिलीने हेल्प केली होती तेव्हाच आम्ही कितीतरी हेल्प घेऊन तेव्हाच रूम आमचं घर झालं असतं, एक नसतं झाला का?
मग मग पण आम्ही 100% झाला असता.
झालंच असतं 100%. एक जरी आम्ही 10 दिवस हेल्प घेतली असती ना कंटिन्यू, आम्ही एक स्वतःचं घर ते पण कॅशमध्ये घेतलं असतं. एवढी पावर आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तरी एक दादा बोलतोय की अनाडी लोक आहेत हे लोक आणि अनाडीच यांचे सबस्क्रायबर्स. मला हे नाही, ही कसली लॉजिक आहे?
हा, आणि जो अनाडी कमेंट करणारा होता ना, तो पण घरात होता.
घरात होता, नाव पण मला माहिती आहे पण मी नाव नाही घेणार का
घरात म्हणजे आपलेच जाती, आपलेच जातीमधला होता. विचार करा, आपला आगरी जातीमधला, म्हणजे आगरी लोकांना सुद्धा आपला आगरी पोरगा पुढे जातोय कोणतरी कपल, ते बघवत नाही.
ते बघवत नाही. पण आम्ही काय केलं बोला ना, आपण मेहनत करून दाखवतो, काही चुकीचं नाही दाखवत आम्ही, काही फालतूगिरी नाही दाखवत, काही ड्रामा नाही दाखवत.
काय <laughs> आता रात्रीचे 10:30 वाजलेत, हे सर्व ऍड्रेस टाकता टाकता 1 वाजेल.
आता आम्हाला दोन पूर्ण वाजून घरातलं मला काम करून आम्ही दोघी एवढा करतोय आणि तरी पण तुम्हाला 3 ते 4 दिवसात एक व्हिडिओ बघायला मिळते. त्याच्यात पण तुमचे बघा आपली फॅमिली, युट्यूब फॅमिली भरपूर कमेंट्स करते, आता ते पण कमी झाले. कारण कसं आपण आता रेग्युलर कंटेंट पण नाही देत, तर आम्ही पण समजतो की ठीक आहे बाबा, प्रत्येकाचं काहीतरी असेल, प्रत्येकजण बिझी आहे, ठीक आहे, व्ह्यूज पण कमी आहेत, आम्हाला नाही फरक पडत.
हा,
पण कसं आहे ना की जे कमेंट करतात त्यांच्यासाठी आम्हाला इरिटेट होतं की स्वतःचं कर्म खराब करून घेतात हे. आम्ही नाही बोलणार, कारण आम्हाला 100% माहिती की जर आम्हाला बोलतात आणि आम्ही हर्ट झालो तर त्याचा मग रिव्हेंज तुम्हाला मिळणार आहे.
हा, ते एक जर झालं, बरोबर आहे. कारण जे काही तुम्ही आमच्याबद्दल बोलताय ना ते आम्हाला म्हणजे तुम्हाला मी सांगतो 1% पण आम्हाला लागणार नाही. का? कारण आमचं मन साफ आहे आणि आम्ही कोणाची फसवणूक नाही करत.
आणि आम्ही महाकाल बाबांचे भक्त, किती वेळा बोलले तर एकाने पण असं पण कमेंट केलेला, हे मुद्दामून बोलते, दाखवायला लागले, बोलते सोमवारी नॉनव्हेज खाणार.
आणि आम्ही
आम्ही कधी सोमवारी नॉनव्हेज खाल्लंय? तू आमच्या घरी येऊन बघून गेलेलं का दादा की आम्ही नॉनव्हेज मंडेला खाल्लंय का नाही? आमचा उपवास असते मंडेला, आम्ही ऑर्डर नाही घेत मंडेला.
मग तेच ना,
किती जे आमचे रिअल सगळं त्यांना सगळं माहिती, पण हे काय माहीत कुठून येतात, हवेमध्ये तीर सोडतात ना असं यांचा.
त्यांच्यामध्ये ना एज्युकेशनची कमी आहे.
स्वतः काय नाही करू शकत. एज्युकेटेड ते फक्त बोलतात ना, स्कूलमध्ये फक्त रीडिंग करून झाले, पण इथून त्यांचं एज्युकेशन काहीच वाढलेलं नाही आहे, झिरो आहे.
हा
त्यांना काहीच नॉलेज नाही आहे कशाचं काहीच. त्यांना लोकांची फिलिंगचा फरक नाही पडत की कोणाला कसं वाटेल.
बरोबर.
बाबा मी कुठे सोशल प्लॅटफॉर्मवरती मी कोणाला तरी कमेंट पास करतोय, त्यांच्या पण पोहोचेल तर त्यांना कसं वाटेल, त्यांची मुलगी आहे, तिने उद्या जर वाचलं तर तिला कसं वाटेल. ते काही कोणाच्या म्हणतात ना, त्यांना भावनाशी काहीच घेणं देणं नसते, स्वतःचं फ्रस्ट्रेशन काढतात.
पण कसं आहे माहिती आहे का, जेवढं पण तुम्ही आम्हाला वाईट बोलताय त्याच्यातनं 1% पण आम्हाला लागणार नाही. पण लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आमचं मन दुखेल आणि आमच्यामधून जे काही निघेल ना ते तुम्हाला 100% लागणार.
म्हणून आमच्याकडून हे घेऊ नका, आम्ही स्वतः हे नका तुटू कोणाला.
घेऊ नका, कारण आम्ही कधीच कोणाचं वाईट बघत नाही. महाकाल बाबांची म्हणजे भक्त आहोत आणि याच्यामध्ये कधीच खोटं नाही बोलणार. आम्ही जरी नाही काही बघितलं ना तर मी तुम्हाला 100% लिहून देते, महाकाल बाबा नक्कीच बघणार, हे 100% लिहून घ्या.
म्हणून आपले कर्मांवरती हे करा. आम्ही तर आमचे कर्म करतो चांगले, पण तुम्ही प्लीज असं नका करू. आणि बोला तुम्ही जे बोलायचं बोला, पण एवढं पण नका झोल करतात. हे काय झोल करतोय आम्ही?
मग तेच ना,
मेहनतीने कमवतोय आम्ही चार पैसे, आमच्या मुलीच्या फ्युचरसाठी करतो सगळी गोष्टी, तर नाही बोलायला पाहिजे ॲक्च्युली तुम्ही.
अरे लोकांना हेल्प करायला पण उभे राहतो.
आणि दुसऱ्यांच्या चॅनलचा पण कम्पॅरिझन करतात की
दुसऱ्यांना विचारा ना, मग ज्यांचं कम्पेअर करताना त्यांनाच विचारा ना,
ज्यांनी आणि तुम्हाला रेसिपी दाखवली त्याचे मसाले बनवून खा ना तुम्ही, आमचं नका कशाला.
बनवून खा.
आणि आता ते कोळंबी पापडची रेसिपी दाखवा.
आता तर कोल
आम्ही एक ताई होती मागे लागलेली आहे, आता
एकदम मागं लागलेली का कोलंबी पापडची रेसिपी, आम्ही तिला लिंक पाठवल्या, तिला सांगितलं 2 व्हिडिओ बनवल्या, 2चे 2 बघा आणि घरी कोलंबी पापड बनवा आणि खा.
आम्ही लिंक पण पाठवली होती, 2 व्हिडिओ बनवले, तरी बोलते शेप कसा एकसारखा दिलाय.
शेवटी
अरे बापरे, म्हणजे तुला फॅक्टरी ओपन करायची का माझी रेसिपी बघून?
शेवटी त्या पण व्हिडिओ आम्ही दोन्ही प्रायव्हेट केल्या का का दुसरं कोणतरी आपली कॉपी करून.
खरंच आता आमचा बिझनेस आहे तर आम्ही अजिबात आता तर मी लिहून देते की कुठेच नाही दाखवणार, काहीच नाही. मसाले तर तुम्हाला कधी दिसणार पण नाही.
हा
आता आम्ही घरी आणलाय, काय केलं, फक्त मसाला रेडी आहे, घ्या. जे आपल्यावरती ट्रस्ट करतात ते घेतात, त्यांना माहिती की काय क्वालिटी देतो आपण.
मग
मार्केटमध्ये तुम्हाला 100 लोक मसाले विकणारे मिळतील, पण आपला मसाला ज्यांनी घेतलाय त्यांनी 100% आपल्याकडून रिटर्न घेतलेला आहे. का? कारण क्वालिटी देतो, बेस्ट देतो आपण, जे आम्ही खातो ते तुम्हाला देतो.
मग
प्रॉन्स पापड पण ज्यांनी ज्यांनी घेतले प्रत्येकाचे रिव्ह्यू चांगले आले, तरी पण यांना म्हणजे प्रॉपर यांना असं वाटतं इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. म्हणजे मी विचारलं त्यांच्या डोकं घरात
एवढंच जर तुम्हाला असं वाटतं तर उलव्याला या, आमचा बिझनेस नंबर आहे, घरी या, कोलंबी पापड पण खाऊन जा.
घरी हो.
बनवून पण जा, तुम्हाला शिकवते वाटलं इथं.
अरे यार, मग मला हे वाटते घरी किती डोकं लावत असेल या बायका.
<laughs> आणि त्यांचे नवरे पण किती स्ट्रेस्टेड असतील, टेन्शन मध्ये, मला वाटते घरी पण नसतील येत.
बापरे, टेन्शन मध्ये. अरे चेक म्हणजे त्यांना दुसऱ्यांच्या पर्सनल लाईफची एवढी पडली की त्यांनी काय कसं बनवलं काय, म्हणजे त्यांना माहिती मी बनवलेलं आहे, 2 व्हिडिओ ऑलरेडी आहे, तरी पण त्यांना शेप कसा इक्वल आला प्रत्येकाचा.
<laughs> आणि
अरे आम्ही कधी डोकं लावलंच असेल ना करण्यासाठी.
आता विसरा का तुम्हाला कोलंबी पापडची रेसिपी मिळेल, कारण त्या दोन्ही पण आता आम्ही व्हिडिओ प्रायव्हेट केला, कारण आम्हाला पण असं वाटायला लागला का एवढा चांगला रिस्पॉन्स आहे तर कोणी आपली कॉपी नाही केली पाहिजे.
रेसिपी पण नाही मिळणार. हो, नाही केली पाहिजे, कारण हल्ली सगळे कॉपी करायला एकदम पुढे होतात एकाचे एक, म्हणून आम्हाला नाही हे करायचं आहे.
पुढे होतात कारण
आपला आपल्याला बिझनेस पुढे घेऊन जायचा आणि आम्ही 2 वर्षात आपलं घर करायचं त्यासाठी दिवस रात्री एक करतोय. त्याच्यात जर अशी निगेटिव्ह एखादी कमेंट दिली ना तर लागते.
हा,
खरं सांगते, पहिले आम्ही खूप इग्नोर करायला शिकलेलो आणि करत पण होतो.
पण आता एक चांगला एक ऑप्शन पण दिला युट्यूबने का डायरेक्ट त्यांना हाईड करू शकतो, डायरेक्ट ब्लॉक करतो.
हाईड करतो, ब्लॉक करतो आम्ही डायरेक्टली.
बघा मग निसता चेहरा आमचा आणि बोलला.
हो, आणि प्रमोशन पण करतात ना कधी कधी इतका डोका हे होते, पण आता काय नाही, आमचा 4 वर्ष 5 वर्ष घालवले आपण याच्यावरती, इतका इन्व्हेस्टमेंट केलं यूट्यूब चॅनलसाठी, तर का नाही आम्ही प्रमोशन घेणार?
बरोबर.
आणि थोडी आम्ही बोललोय प्रमोट केलं तुम्ही लगेच घेतला, बाय केला का नाही केला ना, ते तुमच्यावर आहे.
हा, अरे तुमच्यावरती आहे घ्यायचा की नाही घ्यायचा.
बोलतो प्रमोशनल व्हिडिओ आहे, बोलता नाही येत नाही का, तर आम्हाला तरी प्रमोशनसाठी मोठे मोठे ब्रँड हे करतात हायर एक प्रकारे, की तुम्ही आमचा प्रमोट हे करा, ब्रँड प्रमोट करा.
हा बरोबर.
अजून पण आमच्याकडे खूप सारे प्रमोशनसाठी येतात, पण आमच्यावरती की आम्हाला काय प्रमोट करायचं काय नाही. असं नाही की आम्ही गेमिंग करतो, जुगार करतो, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
आणि असं तर नाही ना का तुम्हाला सगळं येतं मी सगळं येते पण ते नाही आम्ही इग्नोर करतोय त्यापासून.
पाहिजे तेवढे पैसे मिळतील आम्हाला, आता पण आहेत ना, पण आम्हाला नाही करायचे ते गोष्टी.
हा, काय सांगू, काय दाखवते?
ती चांगली ड्रॉइंग दाखवते, कधीपासून वेट करते.
अच्छा, अरे वा, जबरदस्त रिअल वाला बघा सानूने.
कोणती ड्रॉइंग केली? पण तू करते ना?
हे बघा किती भारी बनवलेलं आहे.
आता तुला ड्रॉइंग क्लास जाणार होती परवापासून.
आता तिचे कसे सुट्टे आलेत ना, तर तिला आता मस्तपैकी क्लास.
ड्रॉइंग क्लास भारी एकदम.
ओके, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच आम्हाला ना तुमच्यासोबत शेअर करायचा होता.
ओके.
तर खूप जण आपल्याला कमेंट्स तर आपले याचे कमेंट्स तर नाही आहेत, पण आपल्या बिझनेस नंबरवरती पण विचारत असतात का तुमचे व्हिडिओ का नाही आहेत. तर रिझन हा आहे का 2 ते 3 दिवस आम्ही एवढे बिझी होतो ना, एकतर मसाला बनवण्यामध्ये बिझी होतो, मग त्यानंतर हे आपले कोलंबी पापडच्या ऑर्डर, त्याच्यावरती आता पॅकिंग, ॲड्रेस, तर आता हे ॲड्रेस टाकून झाल्यावरती उद्या मस्तपैकी आता कुरिअर करणार, जेणेकरून ज्याने ज्याने आपल्याकडनं kolambi papad ऑर्डर केलेत त्यांना वेळेवरती मिळून जातील. आणि उद्या आहे सुट्टी, तर आता आम्ही उद्या आउटडोअर कुकिंगचा प्लॅन करतोय.
हो, चांगली स्कूल आता वेकेशन स्टार्ट झालेलं आहे. सानू बोलते बाहेर जायचं, तर आम्ही आता विचार हे आज पूर्ण कंप्लीट करूया आणि उद्या कुठेतरी बाहेर जाऊया, शूट पण करायचं आपल्याला, मस्त काहीतरी रेसिपी शूट करूया आणि मग परत आपला काम चालू परवापासून.
हा. मग तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
हो.
I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.